या राज्यातील जे एकूण सामाजिक सलोखा होता तो पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम फडणवीसाचं सरकार आल्यापासून सुरू झालं आणि सत्तेच्या लालसेपोटी विविध समाजाला आरक्षणाचे आश्वासन या लोकांनी दिले. धनगर समाजानं सांगितलं आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, ते ट्रायबलमधून देऊ. मराठा समाजानं सांगितलं आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. हे सगळी जी काही Maratha versus OBC, Dhangar versus tribal, ही सर्व सरकार पुरस्कृत लावलेली आग आहे असं मी मानतो. आणि या पुरोगामी राज्यामध्ये, फुले शाहू आंबेडकर साहेबांच्या राज्यामध्ये, छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कधी असा जातीय तणाव निर्माण झालेला नव्हता, आपापसात माणसं उभी झाली नव्हती. परंतु या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आमचे हाके उपोषणाला जे बसले त्यांचं मत असं आहे की आम्हाला लेखी स्वरूपात द्या, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ओबीसीचं आरक्षण कुठेही कमी होणार नाही, संविधानिक जे आरक्षण ओबीसीला मिळालं आहे त्याचं संरक्षण होईल. बरं, हेच मुख्यमंत्री म्हणतायत, हेच उपमुख्यमंत्री म्हणतायत, मग त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दोन मंत्री पाठवा आणि ते लेखी त्यांना कळवा की तुमच्या मागण्या आम्ही मान्य करतो आणि उपोषण मागे घ्या. हे मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, आपला बोललो, मी देवेंद्रजींना बोललो, एकनाथजी शिंदेना बोललो की तुम्ही लगेच हे संपवा. पण केवळ हे गोष्टी करतात, बोलतात. आता काय आहे, आग लावता येते, विझवताना वेळ जातो. याने एका माचीसने आग लावून टाकली महाराष्ट्रात. मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये व्यवहार बंद झाले. जो समाज एकामेकांचा सुखदुःखाचा सोबती होता तो एकमेकाचा वैरी करण्याचं पाप या राज्यामध्ये या नालायक राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. याचं पाप यांना भोगावं लागेल. स्वतःच्या स्वार्थासाठी, मताच्या पोळी शेकण्यासाठी कुठल्याही स्तराला जाऊन लोकांची फसवणूक करायची, हे जो काही करंटेपणा केला आहे हे फार यांना माफ करण्यासारखं नाही आहे. आणि म्हणून मी ओबीसी समाजामध्ये ती जी असुरक्षितता निर्माण झाली काही विषयावरून, तर हे सरकारचं काम आहे. दोनही समाजाला न्याय देण्याची जर तुम्ही भाषा करताय तर त्यांना न्याय द्या, दोघेही तुम्ही जाऊन आंदोलन सोडवा. आणि आंदोलन कोणत्याही समाजाचा माणूस करो, त्याच्यात सगळ्यांना समानच ते दिली पाहिजे, भूमिका स्वीकारली पाहिजे. ते कोणाचंही आंदोलन असो, मी जरांगे पाटलांच्या सुद्धा आंदोलनात गेलो होतो, उपोषण मंडपाला भेट दिली. आज मी हाकेंच्या जातोय, कारण विरोधी पक्षनेता म्हणून आणि मी एक ओबीसी समाजाचा घटक म्हणून. नाही, असं हे त्यांना देण्यासारखं काय आहे त्यांच्या हातात. उद्धवजी तर ठीक आहे, उद्धवजी गेले नाहीत काय. हे आंदोलन हाके आमचे लेखी स्वरूपात दिल्याशिवाय आंदोलन मागे घेण्यासाठी तयार नाही. एखादी ओबीसी चळवळीतला कार्यकर्ता स्वतःच जीवाची पर्वा न करता हे आंदोलन करतो तर त्याचा जीव वाचवण्याची जबाबदारी कोणाची? सत्ताधाऱ्यांची. सत्ताधाऱ्यांनी पाऊल उचललं पाहिजेत. आम्ही विरोधकाकडेच का बोट दाखवतो? आम्ही जाऊन सांत्वन करू, समजवू, पण त्यांना जर जे आपल्याला समाजाला जे काही त्यांची मागणी आहे ती पूर्ण करण्याचा अधिकार कोणाला आहे? आणि तुम्हीच लावली ना आग, लावली कोणी? बरं, मुख्यमंत्री सातत्याने म्हणतात ओबीसीचा करणार नाही, आणि दुसरीकडे ते काही जरांगे पाटलांना लेखी स्वरूपात दिला आहे, तीही पूर्तता करत नाही. म्हणजे दोघांनाही फिरवत राहायचा, मराठ्यांनाही फिरवायचा, ओबीसीनाही फिरवायचा, ह्यांचा भुईसपाट होईल या अशा पद्धतीमुळे. म्हणूनच मराठा समाजांना झुलवत ठेवण्याचं काम 14 पासून सुरू झालं. जे होऊ शकत नाही ते त्यांना आश्वासन दिलं. समाजामध्ये त्यामुळं रोष निर्माण झाला आणि तुम्ही कायद्याचा अभ्यास करून कुठलाही निर्णय घ्यायला पाहिजे होता. भावनेच्या भरात होत नाही आणि तो घेतलेले निर्णय असतील तर उद्या टिकणार नसतील, गिरीश म्हणतात त्याप्रमाणे, तर मग लेखी स्वरूपात कशाला दिला, कशाला समजूत काढली? हे सर्व काही तुम्ही करताय, यांना फिरवा फिरवी, त्यांची बनवा बनवी, हे जे चाललं आहे या दोन समाजामध्ये जे आज तेढ निर्माण झाली त्याला जबाबदार महायुतीचं महापाप आहे.
बरं, जे 10% आरक्षण, 10% जे आरक्षण, 10% आरक्षण जे दिलं गेलंय, मग ते मराठा.
काँग्रेस सत्तेत आल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे का?
असं आहे, आम्ही मराठा समाजाच्या हक्कासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या आरक्षणासाठी आम्ही कधीही आमचा विरोध नव्हता आणि पुढे असण्याचं काही कारण नाही.